नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण मार्फत Kalwa या ठिकाणी जे आहे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोनही पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची जी तारीख आहे ही त्यांनी दिलेली आहे दिनांक 12 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट 2024. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे E10162701237. यामध्ये जे आहे एकूण वॅकन्सी जी आहे 64 आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून जो आहे ITI उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. यासाठी इतर जिल्ह्यातील उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात, परंतु यामध्ये जे स्टायपेंड आहे हे फक्त 8050 राहते. त्यामुळे जे काही उमेदवार आहे ज्यांना हे स्टायपेंड परवडत असेल त्यांनीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. यामध्ये शैक्षणिक दस्तऐवज हा पॉईंट दिलेला आहे. यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगितलेले आहे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जे आहे पोस्टाने पाठवायचे आहे. यामध्ये ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे या जाहिरातीमध्ये त्यांनी इन्क्लूड केलेला आहे, तो तुम्ही यामध्ये खाली लास्टला चेकआउट करू शकता. यामध्ये तुमची जी निवड राहणार आहे ही 10वी आणि ITIच्या गुणांच्या टक्केवारीनुसार राहणार आहे. म्हणजे 10वी आणि ITIचे जे काही पर्सेंटेज आहे त्याचा एक ॲव्हरेज काढला जाईल आणि त्यानुसार जे आहे तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार जे आहे तुमची यामध्ये निवड केली जाईल. यामध्ये जे आहे वयोमर्यादा जर बघितली तर तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष तुमचं वय यामध्ये असलं पाहिजे. यामध्ये जे आहे ज्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केला त्यांना जे आहे खालील पत्त्यावरती ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख जी आहे ही 6 सप्टेंबर 2024 राहणार आहे. तर 6 सप्टेंबर 2024 पर्यंत जे आहे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्जसुद्धा सादर करू शकता. यासाठीचा ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. अधीक्षक अभियंता यांचं कार्यालय, संवसू मंडळ Kalwa, महापारेषण ऐरोली संकुल, ऐरोली नाका, ठाणे बेलापूर रोड, ऐरोली, नवी मुंबई 400708 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला प्रपत्र अ भरून पाठवायचं आहे. त्यासोबत जे काही आवश्यक ते झेरॉक्स प्रती आहे त्या झेरॉक्स प्रती तुम्हाला अटॅच करायची आहे आणि प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुमची स्वतःची सिग्नेचर केलेली असली पाहिजे. तर यामध्ये जो आहे अर्जाचा नमुना अशा प्रकारे त्यांनी दिलेला आहे. यामध्ये पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. फोटोवरती अर्धी साईन आणि अर्धी साईन फोटोच्या खाली तुमची आली पाहिजे. त्यानंतर जे काही तुमचं नाव आहे, वडिलांचं नाव, तुमचे जे काही जेंडर आहे, त्यानंतर विवाहित, अविवाहित, पत्रव्यवहाराचा पत्ता, कायमचा पत्ता, अशा प्रकारची बेसिक डिटेल्स तुम्हाला यामध्ये भरून खालील पत्त्यावरती जे आहे यामध्ये पाठवायची आहे. ह्या प्रपत्राची तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. त्यानंतर यावर दिलेली माहिती व्यवस्थित रीतीने भरायची, कुठल्याही प्रकारची खाडाखोड करायची नाही. अगदी चांगल्या अक्षरामध्ये जे आहे, जसे की त्यांना समजेल वाचल्यानंतर, अशा अक्षरामध्ये जे आहे तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. तर यासाठी जे आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. जर समजा तुम्हाला अर्ज करण्यास अडचण जात असेल तर तुम्ही फॉर्म भरून सुद्धा घेऊ शकता माझ्याकडून, जे की एक पेड सर्व्हिस राहील. जर तुम्हाला फॉर्म भरून लागला तर तुम्ही आपल्याला टेलिग्रामला मेसेज करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला लिंकला जाऊन तुम्ही हा प्रपत्र नमुना जो आहे डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.